होतो. तुम्हाला मी तिसऱ्या अध्यायाची कथा सांगतो. तर तिसऱ्या अध्यायामध्ये ज्या वेळेला ते प्रेत 86,000 योजनांचं मार्गक्रमण करून यमाच्या दरबारात जातो, त्यावेळेस त्या यमाचं भयंकर असं स्वरूप बघून ते प्रेत, तो जीवात्मा खूप भयभीत होतो. कसं स्वरूप आहे श्रोते हो त्या यमाचं. तीक्ष्ण महाकाल कल्पांत दहनोपम भैरवाय नमस्तुभ्यमनुज्ञां दातुमर्हसि. प्रत्यक्ष काल भैरव आपल्या समोर उभे आहेत असं त्या जीवात्म्यांना वाटायला लागतं. विजेप्रमाणे त्यांचा आवाज आहे आणि त्यांचा सूर्याप्रमाणे त्यांचा प्रभाव आहे. चित्रगुप्तही तसाच भयंकर दिसायला आहे. यमाचे सगळे गण यमासारखे निर्दयी आणि अतिशय भयंकर आहे. कावळ्याच्या समान त्यांचा काळा वर्ण आहे. कावळ्याच्या सारखे समान त्यांचे केस सुद्धा काळेच आहेत. नेत्र मात्र रक्तवर्णाचे, ओठ रक्तवर्णाचे सांगितले गेले. हातामध्ये नाना प्रकारचे शस्त्रास्त्र आयुध धारण केलेले आहेत आणि एका बाजूला 16 हात आणि दुसऱ्या बाजूला 16 हात असे 32 हात यमराजांना सांगितलेले आहेत. आणि असे महाकाय 20-20 25-25 फुटाचे यमाचे दूत आणि 30-35 फुटाचे ते यमराज बघून तो जीवात्मा विलाप करायला लागतो. मी का पाप केलं म्हणून स्वतःलाच तो जाचणी द्यायला लागतो. स्त्री आत्मा असेल तर पश्चाताप करते, माझ्या एकुलत्या एक पतीची सेवा का केली नाही, मी सासू सासऱ्यांची सेवा का केली नाही, माझ्या नवऱ्याच्या हितकारक वचनांचं मी पालन का केलं नाही, माझ्या मुलांचं योग्य संगोपन मी का केलं नाही म्हणून पश्चाताप करते. पुरुष आत्मा असला तो पण पश्चाताप करतो, माझ्या पत्नीला मी का प्रेम दिलं नाही, तिला जे हवं होतं ते मी का तिच्या इच्छांची पूर्ती केली नाही, माझ्या मुलांना मी योग्य संस्कार योग्य शिक्षण का दिलं नाही, माझ्या मातापित्यांशी मी का चांगलं वागलो नाही, मी गुरुजनांचा संतांचा महात्म्यांचा का अपमान केला म्हणून पुरुष आत्मा असला तरी तो पश्चाताप करतो. स्त्री आत्मा असली तरी सुद्धा ती काय करते त्या ठिकाणी पश्चाताप करते. आणि मग श्रोते हो, अशा प्रकारे त्याला त्या ठिकाणी 84 लाख नरकांचं वर्णन यमराज करवतात. चित्रगुप्त, यमदेव हे सुद्धा तसेच भयंकर आहेत. त्यानंतर श्रोते हो, जेव्हा हे प्रेत यमाच्या दरबारापर्यंत येतो त्यावेळेला त्या द्वारावरती धर्मध्वज नावाचे द्वारपाल असतात. काय नावाचे द्वारपाल असतात? धर्मध्वज नावाचे द्वारपाल असतात. ते धर्मध्वज नावाचे द्वारपाल त्या जीवात्म्याचं क्रंदन ऐकून, आक्रोश ऐकून पटकन जाऊन चित्रगुप्ताला निवेदन देतात की महाराज, अशा अशा ठिकाणून असा असा दुरात्मा पापात्मा या ठिकाणी आलेला आहे, म्हणून त्याच्या पाप पुण्याचा हिशोब बघण्यासाठी तुम्ही चलावं. आणि त्या ठिकाणी चित्रगुप्त येतात आणि चित्रगुप्त त्याच्या पाप पुण्याचा हिशोब बघून तो हिशोब कोणाला सांगतात? यमराजांना सांगतात. यमराजांना सगळ्या पाप पुण्याचा हिशोब अगोदरपासूनच माहिती असतो, तरी पण ते आपल्या हिशोबामध्ये कुठल्या प्रकारची चुकी व्हायला नको या अनुषंगाने यमराजांना चित्रगुप्ताला ते सगळं विचारतात. आणि मग श्रवण आणि श्रावणी या समोर येतात. बघा श्रोते हो, हे श्रवण देव जे असतात ना, हे पुरुषांवरती लक्ष ठेवून असतात आणि यांच्या पत्नी ज्या श्रावणीय आहेत त्या स्त्रियांवरती लक्ष ठेवून असतात. म्हणजे पुरुषांनी दिवस रात्रामध्ये केलेले पाप जाणून बुजून कायेने वाचेने मनाने शरीराने केलेले पाप किंवा चोरून लपून केलेले पाप हे सगळं लक्ष कोण ठेवतं? श्रवण देव. कोणावर ठेवतात? पुरुषांवर ठेवतात, माणसांवर ठेवतात. आणि श्रावणी या ज्या असतात त्या इत्थंभूत सगळं पाप पुण्याचा हिशोब स्त्रियांवरचा त्यांच्याजवळ त्या ठेवत असतात. मग कोण कोणाबद्दल काय छळकपट करतंय, कोण कोणाबद्दल काय ईर्ष्याभाव ठेवतंय, कोण कोणाची निंदा नालस्ती करतंय, सगळा इत्थंभूत हिशोब त्यांच्याकडे असतो. अजून श्रोते हो, सूर्य, चंद्र, पृथ्वी, अग्नी, आकाश, तेज, वरुण, वायू, जल अशा अनेक देवता, ही धरा, ही पृथ्वी सुद्धा मनुष्यांच्या पाप आणि पुण्याची साक्षीदार असते. आणि अशा प्रकारे श्रवण आणि श्रावणी यांच्या माध्यमातनं ते यमराजांना सगळ्या प्रकारच्या पाप आणि पुण्यांचे गणित कळत असते. मनुष्यांनी कसे कसे पाप आणि कसे कसे पुण्य केले आहे याविषयी यमदेवांना कळत असते. म्हणून श्रीमन नारायण गरुडजींना सांगतात, गरुडा, पाप करोनी पापी मन हे सैरा वैरा पळतैर. अरे पाप करोनी पापी मन हे सैरा वैरा पळतैर. काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतैर. अरे काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतैर. सदा सर्वदा देव सन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ट्य पाहे. सुखानंद आनंद कैवल्य दानी नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी. त्या भगवंताला सगळं कळत असतं. ज्याप्रमाणे परीक्षा चालू असताना त्या शिक्षकांना माहिती असतं कोण पेपर बरोबर लिहितंय, कोण उत्तर बरोबर लिहितंय, कोण उत्तर चुकीचे देतंय. पण त्यावेळेस ते बरोबर लिहिणाऱ्याला शाबासकी देत नाही आणि चुकीचं लिहिणाऱ्यांना चुकीचं म्हणून चूक आहे म्हणून सांगता का? नाही सांगत. त्याप्रमाणे देव म्हणतो, तुला सत्ता दिली, तुला अधिकार दिलाय, तुला बुद्धी दिलेली आहे ना, तुला जीवन दिलेलं आहे ना, जसं जीवन जगायचं तसं जग, पण चांगलं कर्म करशील तर तुझे फल उत्तम रूपाने भोगावे लागतील आणि वाईट कर्म करशील तर कधी ना कधी तुझं कर्म तुला भोगावं लागेलच. मना खंत वाटून ज्यांचे शुद्ध होई अंतःकरण, क्षमा करी परमेश्वर त्या जातो तयाला जो शरण. अंत पृथ्वीचा आला, अंत पृथ्वीचा आला, युगे चालली झरझर. जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो रे ईश्वर. आणि श्रोते हो, अशा प्रकारे पाप आणि पुण्यांचा हिशोब झाल्यानंतर त्यांना अनेक प्रकारच्या नरकांच्या यातनांची शिक्षा यमराज देत असतात. पण यमाचे दूत चित्रगुप्ताच्या सांगण्यावरनं, श्रवण श्रावणी यांच्या सांगण्यावरनं त्या पापी जीवात्म्यांना त्या नरकाच्या जवळ एक शालमली नावाचं वृक्ष असतं, त्या वृक्षाला उलटं टांगून साखळीने, काठीने, भाल्यांने, लोखंडाच्या ह्याच्याने, शस्त्राने अत्यंत निर्दयीपणे खूप मारहाण त्यांना केली जाते. आणि पुन्हा पुन्हा सांगितलं जातं की तुम्ही पाप का केलं, तुमच्या या यातनांचं कारण आम्ही नाही आहे, तुमच्या दुःखाचं कारण आम्ही नाही आहे, तुम्ही जे पूर्वी पाप केलेलं आहे ना, तुम्ही केलेलं पूर्वीचं तुमचं पाप हे तुमच्या यातनांचं कारण बनतंय. अरे श्रीमन नारायण हे देवांचे देव आहेत, ते गुन्हेगारांना कधी क्षमा करत नाही. आमचे यमराज पाप करणाऱ्या पापी जीवात्म्यांना कधी क्षमा करत नाही. तुम्ही पाप केलंय म्हणून तुम्हाला ही शिक्षा प्राप्त होते. आणि श्रोते हो, मनुष्य जर चांगलं आचरण करणारा असला, चांगलं वागणारा असला, चांगलं बोलणारा असला, सगळ्यांचं मन सांभाळून घेणारा असला, मनुष्य असून मनुष्याशी मनुष्याप्रमाणे वागणारा असला, दरवाजासमोर कुत्रा आलं म्हणून पोळी टाकणारा असला, गाय आली म्हणून तिला पोळी टाकणारा असला, कुत्र्याला पाणी पाजणारा असला, गायीसाठी पाण्याची व्यवस्था करणारा असला, उन्हाळ्यामध्ये पशुपक्ष्यांसाठी पाण्याची आणि चाऱ्याची म्हणजे काहीतरी बाजरी, ज्वारी, गहू, तांदूळ काहीतरी त्यांचं अन्नधान्य त्या ठिकाणी ठेवून त्यांची व्यवस्था करणारा असला, अशा व्यक्तीबद्दल श्रवण, श्रावणिया, चित्रगुप्त हे धर्मध्वज हे सगळे काय होतात, प्रसन्न होतात आणि यमराजांना जाऊन सांगतात, महाराज काही वाचिक मानसिक नाना प्रकारचे पाप छोटे मोठे झालेले आहेत, पण तो मनुष्य चांगला आहे, त्या ताई चांगल्या आहेत, त्यांच्याकडनं एवढे काही पाप झाले नाही, तुम्ही कठोर शिक्षा करू नका. म्हणून ते आपल्याबद्दल यमराजांना काय करतात, प्रसन्न करून ठेवतात किंवा कन्व्हेन्स करून ठेवतात की जेणेकरून यमराज मग आपल्यावर जास्त चिडत नाही. आणि एखादा उन्माद करणारा असेल, दुष्ट दुराचारी असेल, त्याला बघून तर श्रवण, श्रावणिया, धर्मध्वज, चित्रगुप्त प्रचंड चिडतात आणि ते जाऊन त्या धर्मराजांना, त्या यमराजांना काय करतात, सगळ्यात पहिले तर चिनगवायचंच काम करतात की महाराज खूप पापी आहे, शिक्षा देण्यात अजिबात कमतरता करू नका. आणि शालमली वृक्षाला जी मारहाण केली जाते, म्हणजे मृत्यू जीवात्मा त्याग होण्यापासून शालमली वृक्षापर्यंत केली जाणारी जी मारहाण जी असते, वैतरणा नदीमध्ये ज्या यातना भोगल्या जातात, यातली कुठलीही शिक्षा हिशोबात धरली जात नाही. तिथून पुढे जी यमराजांनी सांगितलेली शिक्षा आहे ती जेव्हा नरकामध्ये आपल्याला प्राप्त होते, तिथूनच त्या शिक्षेचा हिशोब हा चालू होत असतो. शिक्षा कोणती मान्य होते, जी कोर्टात व जजने सांगितलेली ती शिक्षा मान्य होते. मग तुम्ही म्हणणार की मग त्या पोलिसांनी आम्हाला मारलं, मग असं झालं, मग थर्ड डिग्री आणि मग रिमांडवर घेतलं, ते काय हिशोबात धरलं जात नाही. जसा आपला इथला सिस्टम आहे तसा देवाचा पण काय आहे, सिस्टम आहे. जशी आपली न्याय प्रक्रिया आहे, आपली कानून व्यवस्था आहे, न्याय प्रक्रिया आहे, तशी देवाची सुद्धा काय आहे, न्याय प्रक्रिया आहे. आणि श्रोते हो, या ठिकाणी नरकांचं वर्णन सांगितलेलं आहे की नरक किती आहे, मुख्य नरक किती आहे, तर 84 लाख नरक आहे. किती नरक आहे? 84 लाख नरक आहे. आणि त्यानंतर त्या 84 लाख नरकांमध्ये मुख्य नरक किती सांगितले? 21 नरक मुख्य सांगितले. आता मी एक नाव म्हटलं की तुम्ही कोणीतरी एक म्हणायचं, मी दुसरं नाव म्हटलं की दोन म्हणायचं, तुमची गिनती तुम्ही संख्या पुढे वाढवायची. मोजा बरं. तामिश्र, लोहशंकू, रौरव, शालमली, रौरव, कुम्मल, कालसूत्र, पौतिवृत्तिक, संघात, लोहितोद, संभीष, अविची, संजीवन, संप्रतापन, महानिरथ, काकोल, महापथ, अंधतामिश्र, कुंभीपाक, तापन आणि शेवटचं 21वं तपन नावाचं नरक आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20,
तापन 20 आणि तपन 21.
21.
तर अशा प्रकारे या 21 मुख्य नरकांमध्ये जे भयंकर पापी लोक असतात ते त्या नरकामध्ये जात असतात आणि एक नरकातनं दुसऱ्या नरकात, दुसऱ्या नरकातनं तिसऱ्या नरकात आपल्या पापांचा क्षय होण्यापर्यंत ते दुःख नरकांचं भोगतच राहतात. आणि श्रोते हो, अशा प्रकारे मनुष्यांना आपण केलेल्या पाप आणि पुण्याचे फल भोगावे लागतात. श्रोते हो, आपण श्रवण करतात दिव्य श्री गरुड पुराण. गरुड पुराणाचे एकूण श्लोक आहे 19,700. 19,700 श्लोकांच्या गरुड पुराणामध्ये जवळजवळ 7व्या अध्यायापर्यंत पूर्वार्ध सांगितलेला आहे आणि 7व्यापासून पुढच्या अध्यायामध्ये उत्तरार्ध सांगितला गेलेला आहे. आपण जवळजवळ 6व्या अध्यायापर्यंत फक्त पापी जीवांचं वर्णन श्रवण करणार आहोत की पापी जीवांना कशा कशा यातना दिल्या जातात, यमाचा मार्ग कसा आहे, प्राण निघताना किती यातना होतात वगैरे वगैरे. मग पुढे तुमच्या माझ्यासारखे ज्या धर्मात्मा पुण्यात्मा जीव आहे त्यांना स्वर्गमोक्षाची प्राप्ती कशी होते वगैरे वगैरे गोष्टी आपण पुढे सुद्धा आपण अभ्यासणार आहोत. हा, हे जे वर्णन तुम्हाला सांगितलं हे तुमच्या माझ्यासारख्यांसाठी नाहीये, हे फक्त जे भयंकर पाप करणारे लोक आहेत तेच दक्षिण मार्गाने जातात. तुमच्या माझ्यासारखे लोक दक्षिण मार्गाने जात पण नाही आणि आपल्याला घ्यायला तर वैकुंठात स्वतः वैकुंठाचे भगवान विष्णूंचे पार्षद विष्णुदूत येतात, आपल्याला घ्यायला काही यमदूत येत नाही. एवढे तर आपण धर्मात्मा पुण्यात्मा आहोत, याच्यात तर काही शंका नाही. पण जे अत्यंत पापी आहेत त्यांचं वर्णन मी तुम्हाला सांगितलं की त्यांना कसं दक्षिण दरवाजाने जावं लागतं. आणि जर तुम्हाला वाटत असेल की दक्षिण दरवाजाने तुम्हाला पण जाण्याची इच्छा आहे, त्या वैतरणा नदीत डुबण्या बिबण्याची इच्छा आहे, मस्त स्विमिंग बिमिंग करण्याची इच्छा आहे, मग भरपूर पाप करा. आणि तुम्हाला वाटत असेल की त्या यमाच्या यातना या देहाला भोगायला लागायला नको, तर खूप पुण्य करा. आणि पुण्य कसं करा? भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. त्या परमात्म्याचं कायम स्मरण मनामध्ये असू द्या. थोडासा वेळ त्या भगवंताच्या नामासाठी द्या, थोडासा वेळ भगवंताच्या कथांसाठी द्या, थोडासा वेळ भगवंताच्या मंदिरात जाण्यासाठी, देवाचं दर्शन घेण्यासाठी द्या. देवाचे द्वारी उभा क्षण भरी तेने मुक्तिचारी साधिली.
आणि एक क्षण भगवंताला तुम्ही प्रामाणिक समर्पित केला ना, तो भगवंत तुम्हाला मुक्त करून टाकेल या जन्म आणि मृत्यूच्या चक्रातनं. बाकी पुन्हा पुन्हा जन्माला येण्यामध्ये आणि पुन्हा पुन्हा मृत्यूला प्राप्त होण्यामध्ये मनुष्याचं कुठल्याच प्रकारचं सार्थक नाहीये. त्या एवढ्याशा उदरामध्ये खाली डोकं उलटं पाय करून आपल्याला 9 महिने तो भगवंत लटकवून ठेवतो, तरी आपण सुधरत नाही. पोटातले जीव जंतू त्या एवढ्याशा कोमल त्वचेला, म्हणजे नुसतं हाडं मांस असतं, त्वचा पण बनलेली नसते, ते कुरतडून कुरतडून खातात तरी ते बाळ त्याचा प्रतिकार सुद्धा करू शकत नाही. एवढ्या यातना त्याला भोगाव्या लागतात. आणि सगळं आपल्याला माहिती असून सुद्धा आपण परमार्थ करत नाही, आपण आपलं कल्याण करून घेत नाही, आपण त्या परमात्म्याचं स्मरण करत नाही, त्याचं नाम संकीर्तन करत नाही. त्याचा परिणाम काय होतो माहिती का श्रोते हो? पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. जिथून जन्माला आलो त्या उदरामध्ये पुन्हा आपण प्रवेश होऊन जातो. म्हणून पुनरपि जननी जठरे शयनम भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. मग श्रोतेहो, आपण पण 2 मिनिटं त्या परमपिता परमात्म्याचं स्मरण चिंतन करूया, नाम संकीर्तन करूया. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ
नारायण
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. गोपाल पूर्ण होतो. तुम्हाला मी तिसऱ्या अध्यायाची कथा सांगतो. तर तिसऱ्या अध्यायामध्ये ज्या वेळेला ते प्रेत 86,000 योजनांचं मार्गक्रमण करून यमाच्या दरबारात जातो, त्यावेळेस त्या यमाचं भयंकर असं स्वरूप बघून ते प्रेत, तो जीवात्मा खूप भयभीत होतो. कसं स्वरूप आहे श्रोते हो त्या यमाचं? तीक्ष्ण महाकाल कल्पांत दहनोपम भैरवाय नमस्तुभ्यमरुज्ञाम दातुमरसी. प्रत्यक्ष काल भैरव आपल्या समोर उभे आहेत असं त्या जीवात्म्यांना वाटायला लागतं. विजेप्रमाणे त्यांचा आवाज आहे आणि त्यांचा सूर्याप्रमाणे त्यांचा प्रभाव आहे. चित्रगुप्तही तसाच भयंकर दिसायला आहे. यमाचे सगळे गण यमासारखे निर्दयी आणि अतिशय भयंकर आहे. कावळ्याच्या समान त्यांचा काळा वर्ण आहे, कावळ्याच्या सारखे समान त्यांचे केस सुद्धा काळेच आहेत. नेत्र मात्र रक्तवर्णाचे, ओठ रक्तवर्णाचे सांगितले गेले. हातामध्ये नाना प्रकारचे शस्त्रास्त्र आयुध धारण केलेले आहेत आणि एका बाजूला 16 हात आणि दुसऱ्या बाजूला 16 हात असे 32 हात यमराजांना सांगितलेले आहेत. आणि असे महाकाय 20-20 25-25 फुटाचे यमाचे दूत आणि 30-35 फुटाचे ते यमराज बघून तो जीवात्मा विलाप करायला लागतो. मी का पाप केलं म्हणून स्वतःलाच तो जाचणी द्यायला लागतो. स्त्री आत्मा असेल तर पश्चाताप करते, माझ्या एकुलत्या एक पतीची सेवा का केली नाही, मी सासू सासऱ्यांची सेवा का केली नाही, माझ्या नवऱ्याच्या हितकारक वचनांचं मी पालन का केलं नाही, माझ्या मुलांचं योग्य संगोपन मी का केलं नाही म्हणून पश्चाताप करते. पुरुष आत्मा असला तो पण पश्चाताप करतो, माझ्या पत्नीला मी का प्रेम दिलं नाही, तिला जे हवं होतं ते मी का तिच्या इच्छांची पूर्ती केली नाही, माझ्या मुलांना मी योग्य संस्कार योग्य शिक्षण का दिलं नाही, माझ्या मातापित्यांशी मी का चांगलं वागलो नाही, मी गुरुजनांचा संतांचा महात्म्यांचा का अपमान केला म्हणून पुरुष आत्मा असला तरी तो पश्चाताप करतो. स्त्री आत्मा असली तरी सुद्धा ती काय करते त्या ठिकाणी पश्चाताप करते. आणि मग श्रोते अशा प्रकारे त्याला त्या ठिकाणी 84 लाख नरकांचं वर्णन यमराज करवतात. चित्रगुप्त, यमदेव हे सुद्धा तसेच भयंकर आहेत. त्यानंतर श्रोते हो, जेव्हा हे प्रेत यमाच्या दरबारापर्यंत येतो त्यावेळेला त्या द्वारावरती धर्मध्वज नावाचे द्वारपाल असतात. काय नावाचे द्वारपाल असतात? धर्मध्वज नावाचे द्वारपाल असतात. ते धर्मध्वज नावाचे द्वारपाल त्या जीवात्म्याचं क्रंदन ऐकून, आक्रोश ऐकून पटकन जाऊन चित्रगुप्ताला निवेदन देतात की महाराज, अशा अशा ठिकाणून असा असा दुरात्मा पापात्मा त्या ठिकाणी आलेला आहे, म्हणून त्याच्या पाप पुण्याचा हिशोब बघण्यासाठी तुम्ही चलावं. आणि त्या ठिकाणी चित्रगुप्त येतात आणि चित्रगुप्त त्याच्या पाप पुण्याचा हिशोब बघून तो हिशोब कोणाला सांगतात? यमराजांना सांगतात.